प्रेम ही या जगातली अशी एक गोष्ट आहे जी साध्य करायला काहींनी आपलं अख्खं आयुष्य वेचून टाकलं, तर काहींना ते एकदम सहजासहजी मिळालं. अर्थात प्रेम मुद्दाम मिळवलं जात नाही आणि कोणी मुद्दाम प्रेमात पडतही नाही. ते नकळतपणे होत जातं आणि त्याची जाणीव दोघांनाही नसते. एका ठराविक वेळेनंतर त्यांना लक्षात येतं की ते एकमेकांच्या प्रेमात पडलेत. अशा या प्रेमाचे खूप सारे पैलू आहेत. कोणी बस स्टॉपवर प्रेमात पडले तर कोणी फ्लाईटमध्ये, कोणी शाळेपासूनच प्रेमात पडलं तर कोणी लग्नानंतर. प्रेमात पडलेलं जोडपं एका वेगळ्याच दुनियेत असतं असं म्हणतात. त्या दुनियेत लोकलची गर्दी नसते व तिकीट काढण्याची लगबग नसते. त्यांचं एकदम निवांत चाललेलं असतं, जणू ते दोघंच त्या दुनियेत अगदी राजा राणी असल्यासारखं वाटतं. आता या वेड्या प्रेमाचे प्रकार पण तेवढेच गमतीदार असतात बरं का. काही जण फक्त सहवास म्हणून प्रेम करतात, काही आकर्षण म्हणून, तर काहींचं तर ते जीवनच बनत चालतं. अर्थात ते प्रत्येकावर अवलंबून असतं की त्यांना कशा तऱ्हेच्या प्रेम रंगात रंगायचे आहे ते. काही लेखकांनी याला रोगाची प्रेम रोग अशी उपमा दिली, तर काहींनी रंगाची प्रेम रंग. कारण काहींच्या आयुष्यात प्रेमाची लागण एखाद्या रोगाप्रमाणे झाली, तर काहींच्या आयुष्यात लालसर गुलाबी रंग प्रेमाची उधळण झाली. अर्थात या जगात कोणीही त्याची प्रेमाची लागण व त्याची स्वतःच्या आयुष्यात उधळण झाल्या वाचून राहिला नाहीये, त्यात आपणही नाही असं मला वाटतं. जी व्यक्ती प्रेमात आहे ती जगात सर्वात सुखी व्यक्ती आहे. आणि प्रेम म्हणजे फक्त व्यक्तीवरच मर्यादित नसावं, तर ते कुठल्याही गोष्टीवर असलं तरी ते तितकंच निखळ नितळ असलं पाहिजे. मग ते एखाद्या कलेवर असावं, साहित्यावर, छंदावर किंवा आवडीच्या कामावर. प्रेमात नितळता हवी, पारदर्शकता हवी, विश्वास, समजूतदारपणा हवा, मजा हवी, मस्ती हवी, वेळ पडल्यास एकमेकांना समजून घेणं हवं, भविष्याबद्दल भरभरून गप्पा मारणं हवं, मुलाबाळांबद्दल विचार करणं, हे सगळंच हवं प्रेमात. प्रेमाची काही उदाहरणं आपण सर्वांनी पाहिली आहेत, ज्यात रोमियो ज्युलियट असावं, ही रांझा असो किंवा अशी अनेक सारी जोडपी आहेत ती असो, ज्यांची नावे या समाजाने दडपून टाकली आणि त्याची कारणेही खूप काही आहेत. पण त्यातल्या त्यात आंतरजातीय प्रेम हे मुख्य कारण असतं. जाऊ द्या, त्याबद्दल जास्त बोलणेच नको. अशाच एका प्रेमाची एक छोटी कहाणी, एक छोटी गोष्ट आज मी तुम्हाला सांगू इच्छिते. कारण प्रेमाची व्याख्या करण्याइतपत मी आतापर्यंत मोठी नाहीये, त्यामुळे लहान तोंडी मोठा घास घेते.
आम्ही एकदा फिरण्यासाठी म्हणून निघालो असताना स्टेशनवर उतरलो, कारण आम्हाला तिथून पुढच्या प्रवासासाठी रेल्वे पकडायची होती. रेल्वेला थोडासा उशीर होता म्हणून आम्ही स्टेशनवरच थांबणे पसंत केले. तेवढ्यात आम्ही स्टेशनच्या शेवटच्या टोकावर पाहिले असता तिथे मला एक लग्न झालेलं जोडपं तिथल्या एका चौथऱ्यावर बसलेले दिसले. कदाचित ते देखील ट्रेनचीच वाट पाहत होते. ते जोडपं एकमेकात एवढं रमलं होतं की त्यांना आपण स्टेशनवर आहोत याचं भानच नव्हतं. त्याने जेवणाचा डबा आणलेला आणि तो तिला एक घास भरवत होता आणि ते हसत खळखळत स्टेशनवर जेवण करत होते. हा असेल तुमच्या दोघांमध्ये अस्माना एवढं प्रेम, पण ते कोणत्या ठिकाणी व्यक्त करतोय याचं थोडं तरी भान असायला हवं ना. मला त्या क्षणी थोडासा राग आला, परंतु आजकाल प्रेम हे कुठेही व्यक्त केलं जातं असं चाललं आहे. त्यांच्याकडे बहुतेक माणसं बघून आपापसात काहीतरी कुजबुजत होती. कदाचित त्यांना पण ते विचित्र वाटत असावं जसं मला वाटलं. त्यांचं जेवण करून झालं, त्यानं तिचं तोंडही पाण्याने पुसून घेतलं. माणसांचं कुजबुजणं वाढलं. तेवढ्यात ट्रेन आली. मी त्या जोडप्याबद्दल ज्या अर्थी विचार करत होते त्याबद्दल मला माझीच लाज वाटली. त्या क्षणी मला माझाच राग आला. मी मनाला प्रश्न केला की त्या जोडप्याला बघून माझ्या विचारांची पातळी इतकी कशी खालावली, कारण त्या तरुणाने तिला उचलून मागे असलेल्या अपंग खुर्चीवर बसविले. त्यांच्या मागे असलेल्या त्या खुर्चीवर माझी नजरच गेली नव्हती. तो तर प्रेमाने तिला जेवण भरवत होता. त्यांच्यामधल्या गहिऱ्या प्रेमाला पाहून मला नव्याने प्रेमाची व्याख्या समजली. ती म्हणजे कितीही वाईट परिस्थितीत आपल्या जोडीदाराला जीवानिशी साथ देणे हा पण प्रेमाचा एक भागच आहे. जसे डीपी बदलतात तसे प्रेम बदलणाऱ्या आजच्या या सोशल मीडियाच्या विश्वात अजूनही जीव तोडून प्रेम करणारे प्रेमी पाहून मनाला खूप बरे वाटते. खरंच ते जोडपं जिथं कुठे असेल तिथे असंच एकत्र एकमेकांना सहारा बनवून आयुष्य जगण्याची ताकद देवो, हीच माझी इच्छा. खरंच जसं दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच जग फसतं. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? नक्कीच आवडला असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. मित्रांनो, तुम्ही मला इंस्टाग्रामवर देखील फॉलो करू शकता. जीवन एक रंगमंच 24 हा माझा युजर ID आहे. त्याचबरोबर तुम्ही आमचं जीवन एक रंगमंच हे फेसबुक पेज देखील लाईक करू शकता, फॉलो करू शकता. त्यावर आम्ही दररोज मोटिवेशनल कोट्स टाकतच असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा जीवन एक रंगमंच.